छत्रपती संभाजीनगर शहरातील सातारा आणि देवळाई येथील नागरिकांच्या वतीने आज गुंठेवारी हद्दपार करण्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. शिवसेनेचे राजू शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी मागण्या मान्य न झाल्यास मतदानावर बहिष्कार करण्यात येणार असल्याच्या घोषणा देखील उपोषणकर्त्यांनी दिल्या होत्या. बघूयात.
गुंठेवारी रद्द करा, गुंठेवारी रद्द करा, गुंठेवारी रद्द करा.
मागणी गुंठेवारी कायदा जो आम्हाला लागू नाही आणि ज्याची बेकायदेशीररित्या या सातारा देवळाली परिसराला लागू केलेला आहे तो लागू नाही, ही आमची मागणी. करूच नका ही आमची मागणी आहे. 2016च्या पूर्वीची जी घरं आहेत ज्यांनी बांधकाम परवानगी घेतलेली आहे, रजिस्ट्री केलेली आहे, सगळं केलेलं आहे, या घरांना पूर्णपणे माफी ही असायला पाहिजे. माफी म्हणजे कायदा लागूच नाही आहे, त्यामुळे माफीचाही प्रश्न नाही आहे. ती त्यामधनं ती वगळली जायला पाहिजे. आणि 2016 ते 2020 या कालखंडामध्ये जे रेडी रेकनरशी संबंधित आजचा रेडी रेकनर लावून त्या काळातल्या कायद्याची जी कायदा वापरला जातो आणि जुलमी ज्या पद्धतीने वसुली केली जाते त्यालाही आमचा विरोध आहे. आणि म्हणून कायद्यात काही प्रमाणात दुरुस्ती आणि न लागू होणाऱ्या कायद्याची केलेली अंमलबजावणी रद्द करणं ही आमच्या प्रमुख मागणी आहे.
नाव सांगा तुम्ही.
मी प्राध्यापक स्मिता अवचार, सेवानिवृत्त प्राध्यापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, marathwada युनिव्हर्सिटी, संभाजीनगर.
दिवसापासून सातारा देवळातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने गुंठेवारी कायदा रद्द करण्याकरिता कृती समिती स्थापन करून त्यांच्या माध्यमातून हा लढा लढला जात आहे. अनेक दिवसापासून ते हा प्रयत्न करत आहे की आपल्या सातारा देवळावरची गुंठेवारी रद्द झाली पाहिजे. माझ्या माहितीनुसार किंवा माझ्या समजण्यानुसार गुंठेवारी कायदा हा सातारा देवळाला लागूच होऊ शकत नाही, कारण ग्रामपंचायत घेताना तुम्ही ग्रामपंचायत अधिकृत असते, ती इलिगल असू शकत नाही. म्हणून तुम्ही जे अनधिकृत म्हणून घेताय तर त्याला आमचा विरोध आहे. आणि ज्यावेळेस महानगरपालिकेने गुंठेवारी आपलं महापालिकेमध्ये घेताना तशी कल्पना नागरिकाला द्यायला पाहिजे होती की तुम्हाला घेताना आम्ही गुंठेवारी लागू करू. ही नागरिकाची तिथल्या राहणाऱ्याची फसवणूक करताय. म्हणून माझं प्रशासनाला सवाल आहे की तुम्ही या नागरिकाची फसवणूक थांबवावी आणि या भागामध्ये जी काही गुंठेवारीसारखा जाचक कायदा लावला तो कायदा तुम्ही रद्द करावा किंवा ते लागू करण्यात येऊ नये. याचा अर्थ तुम्ही गुंठेवारी अनधिकृत वसाहत तुम्ही महापालिकेमध्ये घेतली का आणि अनधिकृत वसाहत तुम्हाला घेता येते का, हा सुद्धा प्रश्न माझा प्रशासनाला आहे. आणि आताच हा प्रश्न का जोर धरतोय तर कारण गेल्या अनेक दिवसापासून या भागामध्ये ऑटो रिक्षा फिरते, या भागामध्ये लोकांमध्ये भीती निर्माण केली जाते आणि त्यामुळे लोक परेशान येतले. काही लोकांच्या मजबुरीमुळे त्यांनी गुंठेवारी भरलेली आहे, परंतु सर्वसामान्य नागरिक भरू शकत नाही. त्यांच्या आयुष्याची कमाई त्यांना लावून घरं बांधलेली आहे आणि तुम्ही त्यांना अनधिकृत म्हणून लिहून द्या असं म्हणताय बॉन्डवरती. मला असं वाटतं ह्यो कोणता कायदा आहे काका? जी कायदा ही जे कायदा करा असं काय करा, हा जुलमी वसुली करू नका असं आमचं म्हणणं आहे.
जिजिया करा सरकीत वसुली.
म्हणून हे कायदा इथं लागूच होत नाही. इथले लोकप्रतिनिधी शांत बसलेले आहे, इथले प्रशासन दादागिरी करतोय, याच्याकडे कोणाचंही लक्ष नसल्यामुळं ही वेळ नागरिकाला रस्त्यावर बसण्याची आलेली आहे. गेल्या मागच्या 2-3 महिन्या अगोदर सुद्धा रस्त्यावर बसून ही लढाई लढले होते, परंतु त्यावेळेस त्यांना आश्वासन देण्यात आलं होतं पालकमंत्र्यांच्या वतीनं की ताबडतोब आम्ही गुंठेवारीचा कायदा रद्द करू किंवा तुम्हाला 100% माफ करू, परंतु गेल्या 4 महिन्यामध्ये काही होऊ शकलं नाही. पण आता निवडणुकीच्या तोंडावर का होईना आता तरी आम्हाला काहीतरी ठोस आश्वासन मिळेल ह्या अपेक्षेने आम्ही इथं सगळे बसलेलो आहे. जर हे कायदा विधानमंडळामध्ये रद्द होतो, आम्हाला माहिती याची कल्पना आहे आणि याच्यासाठी एक दिवसाचं अधिवेशन बोलावं आणि कायदा रद्द करावा.
नागरिक लाक्षणिक उपोषण करते ते बसलेलो आहोत. गुंठेवारी विरोधी कायदा, गुंठेवारी कायदा कसं रद्द व्हावा ही सगळ्यांची आमची मागणी आहे. आम्ही जवळपास सगळे नेते मंडळीला भेटले आहोत, निवेदन दिलेले आहोत. आता आम्हाला सगळ्यांकडून हीच आशा आहे का आमचा प्रश्न कोण मार्गी लावतो, कसा मार्ग लावतो, यांची सगळ्यांची नागरिकांची अपेक्षा त्यांच्याकडे लागलेली आहे. सातारा देवळीवासियातील नागरिकांनी यापूर्वी आम्ही सगळे होतो याच्यात, यापूर्वी लाक्षणिक उपोषण केलं होतं, त्याला एक महिन्याचा कालावधी झालेला आहे. आता परत आम्ही लाक्षणिक उपोषण सरकारचं लक्ष वेधण्यासाठी इथं करत आहोत. लवकरात लवकर सरकारने मुख्य मागणी आमची मान्य करावी, कारण हा प्रश्न 200-300 लोकांचा नाही आहे, जवळपास 1.25 लाख लोकसंख्या असलेला सातारा देवळी वसाहत आहे, एवढ्या मोठ्या लोकांचा हा प्रश्न आहे. तर सरकारकडून हीच अपेक्षा करतो की सरकारने आमच्या मागणीची दखल घ्यावी आणि गुंठेवारी कायद्यातून आम्हाला मुक्त करावं.
नाव सांगा.
माझं नाव असद पटेल, सातारा देवळी परिसरातील रहिवासी.